गुजरवाडी टेबल लँडवरील स्टंटबाजी युवकाच्या अंगलट, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल.
ए.
पाटण, दिनांक दहा जुलै. सोशल मीडियावर चमकण्यासाठी आजच्या तरुण युवक युवतीमध्ये जीव धोक्यात घालत स्टंटबाजी करत रील्स काढण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. या जीवावर बेतणाऱ्या स्टंटबाजीमुळे आपला हकनाक जीव जाऊ शकतो याचे त्या स्टंटबाजांना जरा देखील भान नसल्याचे दिसून येत आहे. आणि आश्चर्य म्हणजे या प्रकारची जीवावर बेतणारी स्टंटबाजी करताना यापूर्वीचे अनेकांचे जीवही गेले आहेत. हे माहीत असताना देखील आजची युवा पिढी धोका पत्करून स्वतःचा जीव धोक्यात घालते आणि अशाच प्रकारची स्टंटबाजी करणे युवकाला चांगलेच महागात पडले आहे. काल बुधवारी गुजरवाडीतील टेबल लँडवर स्टंटबाजी करताना चार चाकी कार थेट तीनशे फूट खोल दरीत कोसळली. नशीब बलवत्तर म्हणून त्या युवकाचा जीव वाचला. या घटनेचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे आणि हे स्टंटबाजीचे सत्य उघडकीस आले आहे. या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खरमोडेसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, पाटण.